रामकृष्ण हरी. आज आपण सुरू करत आहोत अध्याय 5वा. तर आज आपण बघत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा आज आपण बघणार आहोत. तर आपण कथेला सुरुवात करू. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण कथेला सुरुवात करत आहोत. मागील अध्यायात आपण श्री दत्तगुरूंचा जन्मकथा बघितली. आता मग नामधारकाने सिद्धयोगांना दत्तात्रयांच्या अवताराबद्दल विचारले, तेव्हा नामधारक कला योगी म्हणाले की विष्णूने अंबरीशासाठी नानाविध रूपांनी अवतार घेतले, सज्जनांचे रक्षण केले, दुर्जनांचे हनन, भक्तांचा उद्धार, अधर्माचा बिमोड, धर्मस्थापना व धर्मोन्नती व मानवी उत्क्रांतीस पोषक अशी अनेक कार्य केली. कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, तसेच वागू लागले, अनाचार व दुर्वासना चाळवल्या. तेव्हा लोककल्याणार्थ लोकांच्या कल्याणासाठी श्री गुरु दत्तात्रयांनाही अवतार घेतले. पिठापूर नगरात आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण गृहस्थ राहत असे. आपळराज हे त्याचे नाव. सुमती ही त्याची पत्नी. ती पतिव्रता स्त्री होती. गृहकृत्य दक्ष, पतीला सहाय्य करणारी, अतिथींची सेवा करणारी अशी गृहिणी होती. ती विष्णू दत्ताची भावभक्तीने नित्य आराधना करायची. एकदा अमावस्येच्या दिवशी आपळराजाच्या घरी पितृश्राद्ध होते. तेव्हा भगवान दत्तात्रय अतिथींचे रूप घेऊन तिच्या घरी आले. त्याला थांबायला लागू नये म्हणून सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. हा तिचा सेवाभाव पाहून दत्तात्रय अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी तिला 3 मुखे व 6 हात अशा मूळ स्वरूपात दर्शन दिले. सुमतीने त्यांना वंदन केले. तेव्हा ते म्हणाले, हे माते, अतिथीचे स्वागत करण्यास तुझी तत्परता दाखविलीस, त्यामुळे मीही अगदी संतुष्ट झालो, मीही आनंदित झालो. मी तुला वर देऊ इच्छितो, जे हवे ते मागून घे. सुमतीने हात जोडून श्री गुरूंची स्तुती केली. ती म्हणाली, हे गुरुनाथा, तू जगाचा स्वामी आहेस, लोकांना भवसागरातून तारून नेणार आहेस. तू भक्तवत्सले निजदासांवर अनेक प्रकारे कृपा करतोस. तू दीनदुबळ्यांना आधार देतोस. वेद पुराणांमध्ये ठाई ठाई तुझीच कीर्ती वर्णन केली आहे. चराचराचे कल्याण करणे हेच तुझे ब्रीद आहे. 14 भुवने अहोरात्र तुझीच प्रशंसा करतात.
तू आपल्या सेवकाचे सर्व मनोरथ पुरवितोस. हे महाप्रभू, मला माते अशी हाक मारलीस, हे वचन खरे हो. मला अनेक पुत्र प्राप्त झाले, पण ते जन्मताच मेले. जे जगले त्यामध्ये एक आंधळा तर दुसरा पांगळा असे पुत्र असून नसल्यासारखे आहेत. मला त्यांचा काय उपयोग? माझा पुत्र तुझ्यासारखा ज्ञानी, जगाला वंद्य, देवांसारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी इच्छा आहे, ती तू पूर्ण कर. जेव्हा पुढील काळात भक्तोद्धाराचे जे महत् कार्य करण्याचे आहे त्याचे स्मरण करून श्री गुरु दत्तात्रय तिला म्हणाले, माते, तुला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महाज्ञानी व महातपस्वी असेल. तो तुमचा व तुमच्या कुळाचा उद्धार करील. या कलियुगात त्याची मोठी कीर्ती होईल. तो तुमचे दैन्य घालवील. मात्र तुम्ही त्याच्या कलाने घ्या, त्याचा शब्द मोडू नका, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही. वरदान देऊन दत्तात्रय अदृश्य झाले. सुमतीला आनंद झाला, आश्चर्यही वाटत होते. तिने पतीला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा तो म्हणाला, सुमती, दत्तात्रयांनी तुला आई अशी हाक मारली. तुला त्यांच्यासारखाच सर्व उत्तम गुणी युक्त पुत्र होईल असा वर दिला. त्या अर्थी तेच पुत्ररूपाने तुझ्या पोटी जन्म घेतले. आपले भाग्य आज फळास आले. त्यावेळी दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात थोडी रुखरुख होती. ती पतीला म्हणाली, नाथ, माहूर, करवीर, कोल्हापूर, पांचालेश्वर या ठिकाणी दत्तात्रयांचा निवास असतो. ते नाना वेशांनी भिक्षा मागतात. माध्यान्ह समय कोणी यात ते आल्यास त्याला कधी विनमुख पाठवू नये. त्याला दत्तगुरु समजून भिक्षा घालावी असे तुम्हीच आधी सांगून ठेवले आहे. पण आज श्राद्धाचे ब्राह्मण जेवण्यापूर्वी मी भिक्षा घातली, यात माझे काही चुकले का? आपळराज म्हणाला, अगं, तू योग्य तेच केले. श्री गुरु दत्तात्रयांनी आपल्या घरी भिक्षा मागितली. दत्तात्रय म्हणजे साक्षात विष्णू त्रिमूर्ती अवतार. त्यांचे तुला दर्शन झाले, वरप्रसाद मिळाला. तू धन्य आहेस. आज आपले सर्व पितृग्रहण कृत्य झाले. आता ते सर्व स्वर्गलोकी जातील. काही काळाने सुमती गर्भवती झाली. 9 मास पूर्ण होताच तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले. हा मोठा तपस्वी होईल, जगाला मार्गदर्शन करेल, याची जगद्गुरु म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून आपलराज व सुमतीला धन्य धन्य वाटले. दत्तात्रयांच्या वरप्रसादाने झालेला म्हणून त्याचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपाद 7 वर्षाचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मौजीबंधन होताच तो चारही वेद धडाधड म्हणू लागला. त्यांनी मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्रही तत्काळ प्रकट केले. ते ऐकून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीपाद हा अवतारी महात्मा आहे याची त्यांना खूण पटली. ज्ञानीजन, विद्वान, ब्राह्मण यांनाही तो मार्गदर्शन करू लागला. आचार, विचार, व्यवहार, कर्म आणि प्रायश्चित्ते, वेदांचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञान प्रकट करू लागला.
श्रीपाद 16 वर्षात झाला तेव्हा माता पित्याच्या मनात त्याच्या विवाहाचे विचार येऊ लागले. याविषयी श्रीपादाला विचारले असता तो त्यांना म्हणाला, आई बाबा, माझ्यासाठी विरक्ती नावाची स्त्री योग्य आहे. अन्य स्त्रिया मला माते समान आहेत. मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी आहे. म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मला आता उत्तरेकडे मी जाणार आहे. माता पित्याला दत्तात्रयांचे पूर्वीचे वचन आठवले. हा अवतारी पुरुष आहे, याचा शब्द मोडला तर भलतेच काहीतरी व्हायचे, असा विचार करून ती दोघे म्हणाली, श्रीपाद, तूच आमचा आधार आहेस, वृद्धापकाळी काठी आहेस, तू आम्हाला सांभाळशील या आशेवरच आम्ही होतो. पण तूच जर जाण्याची वार्ता करीत आहेस मग आम्ही कोणाकडेच्या तोंडाकडे पाहायचे? पुत्रवियोगाच्या कल्पनेने सुमती रडू लागली, मूर्छित पडली. श्रीपादाने तिला सावध केले, तिचे अश्रू पुसले व म्हणाला, आई, तुझी भावना मी समजू शकतो. आता चिंता करू नकोस. तुझ्या सुखासाठी तुझे मागशील ते मी देईल. सुमती म्हणाली, बाळा, तुझा एक भाऊ आंधळा आहेस तर दुसरा पांगळा. मी तुझ्याकडे पाहूनच त्याच्या अपंगत्वाचे दुःख गिळत होते. तू आमचे दैन्य दूर करशील अशी माझी अपेक्षा होती. श्रीपाद म्हणाला, एवढेच ना, मी आत्ताच तुझे दुःख घालवतो. त्याने आपल्या दोन्ही भावांवर अमृतमय कृपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य, परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्याचे दोन्ही बंधू अव्यंग, सुदृढ आणि सुंदर झाले. त्यांना सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी श्रीपादाचे कृतज्ञतेने पाय धरले. श्रीपादाने त्यांना वर दिला, तुम्हाला पुत्र पौत्र होतील, तुम्ही सुखात आनंदात राहाल, माता पित्यांची सेवा कराल, इहलोकी सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. त्याने माता पित्यांना आश्वासन दिले, हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुषी होतील, यांना कन्या व पुत्र होतील, यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, यांची कीर्ती मोठी होईल, यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. मला जाण्याची आज्ञा द्या, आज्ञा द्या. माता पित्याच्या डोळ्यात पाणी तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुप्त रूपाने काशीस आला. तेथून बद्रिकाश्रमास गेला. तेथे नारायणाची भेट घेतली. त्याला मी कार्यासाठी मनुष्य रूपाने अवतार घेतलाय असे सांगितले. मग तो तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री आला. अध्याय 5वा समाप्त. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरुजोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. लवकरच आपण 6वा अध्याय सुरू करणार आहोत. 6व्या अध्यायात आपण पाहणार आहोत की गोकर्ण क्षेत्र महात्म्य, गोकर्ण क्षेत्राचं महात्म्य. रामकृष्ण.